भ्रष्टाचार रोखण्याबरोबरच लोककल्याणाच्या कामात कोणतीही तडजोड केली जाणार नाही, असं स्पष्ट मत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केलं आहे. हिंदुस्तान या हिंदी वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी हे स्पष्टीकरण दिलं आहे. नागरिकांचा हक्क हिसकावून घेणाऱ्यांवर कारवाई केली जाईल, असं पंतप्रधानांनी सांगितलं आहे. ज्या राज्यात भाजपाचं सरकार आहे, त्या राज्यांमध्ये देखील भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई केली जात आहे. दोन हजार चौदामध्ये सरकार स्थापन झाल्यानंतर भ्रष्टाचार संपवण्यासाठी आम्ही अनेक पातळ्यांवर प्रयत्न सुरू केले. केवळ राजकीय भ्रष्टाचाराशी निगड निगडित प्रकरणांमध्येच तपास यंत्रणा कारवाई करत असल्याचा सूर व्यक्त केला जात आहे. मात्र ज्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार आहे, अशा भ्रष्टाचारी लोकांकडूनच असा अपप्रचार केला जात असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. ईडीकडे असलेल्या एकूण प्रकरणांपैकी फक्त तीन टक्के प्रकरणं राजकीय क्षेत्रातल्या भ्रष्टाचाराची असून सत्त्याण्णव टक्के प्रकरणं अधिकारी आणि अन्य व्यक्तींशी संबंधित आहेत. त्यांच्याविरोधातही कारवाई केली जात आहे, असं पंतप्रधानांनी स्पष्ट केलं.